नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला 4 ते 2 या टिपक्यांच्या साह्याने अगदी आकर्षक आणि सुंदर अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर मग आधी आपण 4 टिपके मांडून घ्यायचे आहे 2 वेळेस. याच्यानंतर खालच्या साईडला 2 टिपके आणि वरच्या साईडला 2 टिपके असे मांडून घ्यायचे आहेत. खूप सुरेख अशी आपली रांगोळी येणार आहे. यासाठी आपल्याला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आता 4-4 टिपके जोडून आपण 2 उभ्या लाईनी काढलेल्या आहेत, 2 आडव्या लाईनीही काढून घ्यायच्या आहेत. मग आता क्रॉस होतील अशा 4 लाईन्स या जोडून घ्यायच्या आहेत आपल्याला, 3-3 टिपके. पहा तर आता ती लाईन्स कशी जोडणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लाईन्सच्या चारही बाजूने असे हे रेघा काढून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यानंतर थोड्याशा डार्क करून घेऊयात रेघा. तर आपण रांगोळीची पुढची स्टेप काढणार आहोत. ही डार्क काढून झाल्याच्यानंतर मध्ये आपण पिवळा टिपका देऊन घ्यायचा आहे किंवा लाल टिपका. पहा अशा पद्धतीने लाल टिपका आपण दिलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिवळा रंग भरतोय आणि साईडनी पांढऱ्या रंगाचे आपण टिपके देऊन घ्यायचे आहेत. आणि ते टिपके मधल्या साईडनी ओढून आपल्याला फूल तयार करायचं आहे. पहा अशा पद्धतीने आपण हळूवारपणे मधल्या साईडला हे टिपके ओढून घेत आहोत. तर आपला हा फूल तयार झालेला आहे. चला तर आता आपण मधले जे 3 बाजू आलेले आहेत त्रिकोणाचे तिथं आपण अशा कळ्या काढून घेत आहोत आणि बाहेरच्या साईडला एक 4 पाकळ्या या काढून घेत आहोत. चला तर मग काढून घेऊयात. आता लास्टची बाजू राहिलेली आहे आपली 4 पाकळ्या काढून घेण्यासाठी. काढायला अगदी सोपी आणि दिसायला अगदी सुरेख अशी आपली ही रांगोळी आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये सुद्धा लाल टिपके देऊन घेत आहोत प्रत्येक फुलामध्ये आणि पसरवून त्याच्यामध्ये आपण पिवळा टिपका देत आहोत. आता आपल्याला या रांगोळीच्या साईडने गोल अशी डिझाईन काढायची आहे. त्याआधी आपण प्रत्येक पाकळ्या या पांढऱ्या रंगाने रंगवून घेणार आहोत. तर आता आपण याची पुढची स्टेप ही काढून घ्यायची आहे.
चला तर आपल्याला असे 4 गोल काढून घ्यायचे आहेत. आधी चारही बाजूंना समांतर असे गोल यायला हवेत, या पद्धतीने आपण काढून घ्यायचे आहेत. आता त्याला आपण डार्क करून घेणार आहोत. ठीक त्याच्या समांतर असे आपण आणखी राऊंड्स असे काढून घेणार आहोत. चार चार आपल्याला असे हे राऊंड खालच्या सरळ रेघेस जोडून वरच्या दिशेने असे काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला प्रत्येकच बाजूला हे चार चार असे राऊंड्स काढून घ्यायचे आहेत, तर आपण काढून घेऊयात. चला तर मग चला तर अशाच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडलाही अशीच गोल आपण काढून घेणार आहोत. हे 3 आणि हे चौथा गोल काढतो आहेत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपण रांगोळी काढत आहोत. चला तर मग फटाफट आपण राहिलेल्याही दोन्ही बाजूंना असे गोल काढून घेणार आहोत. एक, हे दुसरी आहे, 2, हे तिसरी लाईन आणि हे चौथी लाईन. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपल्या लाईन्स तयार होत आहेत. आता आपली शेवटची बाजूही काढायची उरलेली आहे. चला तर आता आपण अशाच प्रकारे 3 लाईन या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आता चौथी लाईन ही आपण अशाच प्रकारे कंप्लीट करणार आहोत. तर अशा प्रकारे चारही बाजूचे आपले हे गोल्स काढून हे कंप्लीट झालेले आहेत. चला तर आता आपण वळूयात आपल्या नेक्स्ट रांगोळीच्या स्टेपकडे. चला तर मग आता थोडेसे आपण लाईन्स सगळं डार्क करून घेणार आहोत. आता आपण आतल्या साईडला अशा प्रकारचे टिपके देऊन घेणार आहोत प्रत्येकच साईडला.
आता वरती आपण कमळ काढणार आहोत. आधी मोठी पाकळी काढून घेत आहोत, त्याच्यानंतर त्याच्या साईडला ह्या कमळाच्या पाकळ्या आपण काढून घेणार आहोत. एक एक पाकळी काढून झालेली आहे. नंतर आपण गोल पाकळी काढत आहोत. परत आपण एक एक पाकळी काढत आहोत आणि परत नंतर गोल पाकळी काढत आहोत. आता अशाच प्रकारचे कमळ आपल्याला चारही बाजूंना काढायचे आहेत. चला आता मग काढून घेऊयात. चला तर आता मोठ्या पाकळीला आपण गुलाबी रंग देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण ऑरेंज म्हणजेच भगवा रंगाची 3 रेघा काढून टिपका देऊन घेणार आहोत. म्हणजे आपल्या काढलेल्या रांगोळीला आणखीन सुरेखता आणि आकर्षकता वाढणार आहे. चला तर मग पाहूयात संपूर्ण रांगोळी आपली रांगोळी कशी दिसणार आहे ते. अशा प्रकारचे एक एक रेघ आपण प्रत्येकच पानामध्ये काढून एक एक टिपका देणार आहोत. म्हणजे कमळ आणखीन उठावदार आणि सुंदर असं दिसू लागेल. अशा ऑरेंज कलरचे 3 टिपके काढायचे आहेत आणि रेघा. पहा अशा प्रकारे सुरेख अशी आपली रांगोळी तयार होत आहे. तर आता दुसऱ्या साईडला आपण अशाच प्रकारचे कमळ काढून घेणार आहोत. एक एक पाकळ्या, परत गोल पाकळ्या, परत आणखीन कमळाची पाकळी आणि परत गोल पाकळी अशी काढणार आहोत. पाहता किती सुरेख आणि सुंदर वाटत आहे आपली रांगोळी. तर आपला दुसराही कमळ काढून कंप्लीट होत आहे.
चला तर आता दोन पाकळ्यांच्या मध्ये आपण ऑरेंज रंगाचा टिपका देणार आहोत आणि त्याच्यापुढे तीन पाकळ्या काढून पांढऱ्या रंगाने रंगवणार आहोत. पाहता किती सुरेख आणि सुंदर अशी आपल्या पाकळी आलेली आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. रांगोळी नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओज इझिली पाहता येतील तुम्हाला. अशाच नवनवीन रांगोळ्या नेहमी पाहत राहा व दारासमोर अंगणासमोर नेहमी रांगोळ्यांनी सजवत राहा. रांगोळ्या काढल्याने मन असं प्रसन्न राहतं, वातावरण आपल्या घराचं खूपच प्रसन्न वाटतं. म्हणून नेहमी चांगल्या शुभ रांगोळ्या ह्या काढत राहा. Thank you so much for watching this video. Thanks a lot. पहा तर अशा प्रकारे आपला तिसरा कमळ हे काढून कंप्लीट होत आहे. आता मधल्या साईडच्या पाकळ्या काढूयात. आता राहिलेल्या दोनही बाजू काढून आपण कंप्लीट करत आहोत. अशा प्रकारे आपली ही रांगोळी पूर्ण कंप्लीट होण्यास तयार आहे. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. नक्कीच दारासमोर तुम्ही काढचाल ही रांगोळी. अगदी सोप्या पद्धतीने काढून दाखवलेली आहे. कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसारही भरू शकता किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत असे तुम्हाला भरायचे असतील तर तेही तुम्ही भरू शकता.
चला तर आता कंप्लीट होत आहे आपली रांगोळी. मधल्या पाकळी काढल्यानंतर मी तुम्हाला याचा ओव्हरव्ह्यू दाखवणार आहे, कसे दिसते ते rangoli at the end. Thank you, thank you so much. पाहत राहता आपण ओव्हरव्ह्यू पाहूयात. पहा, असा आपला ओव्हरव्ह्यू वाटणार आहे. Thank you, thank you so much.